राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. जैतापूर प्रकल्पाच्या विरोधात शिवसेना मच्छीमारांच्या आंदोलनात सहभागी होणार. देशात साखरेचे भाव कोसळले, भारतीय बाजारात साखरेचे भाव दोन टक्क्यांनी घसरले. एकवीस जून रोजी राजपथावर आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होणार. राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर गुन्हे दाखल होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सततची नापिकी व कर्जबाजारीपणाला वैतागून किनवट तालुक्यातील मांडवा येथे सतीश कोकुरवार यांची आत्महत्या. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत शालेय पुस्तके, विद्यार्थ्यांचे फूल देऊन स्वागत होणार, शिक्षण सभापती संजय बेळगे. आता बातमीपत्र विस्ताराने. जैतापूर प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम आहे. हाच विरोध दर्शविण्यासाठी शिवसेना मच्छीमारांच्या मोर्चात उतरणार आहे. जैतापूर प्रकल्पाविरोधात उद्या मच्छीमार सागरी मोर्चा काढणार आहेत. शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बोटीतून प्रकल्पस्थळाजवळ निदर्शने करणार आहेत. मात्र असं असलं तरी जैतापूर प्रकल्पाबाबत शिवसेना नेत्यांमध्ये संभ्रम असल्याचं दिसतंय. प्रकल्पाला विरोध हा केवळ सुरक्षेच्या कारणास्तव असल्याचं खासदार अनंत गीते यांनी रत्नागिरीत व्यक्त केलं होतं. वर्षपूर्तीनिमित्त सेना भाजप मेळाव्यात गीते यांनी व्यक्त केलंय. यापूर्वी प्रकल्पाला विरोध नसल्याचं रामदास कदम यांनी विधान केलं होतं. या वक्तव्यावरून शिवसेनेचे जैतापूरबाबतची भूमिका बदलती का असा प्रश्न निर्माण झालाय. जागतिक बाजारपेठेत साखरेचे भाव कोसळल्यानंतर भारतीय बाजारात साखरेचे भाव दोन टक्क्यांनी घसरले आहेत. यामुळे साखर कारखान्यांसमोरील समस्या वाढून शेतकऱ्यांना ऊस पेमेंट देण्यात आणखी अडचणी येतील असे सूत्रांचे म्हणणे आहे. साखर उद्योगातून प्राप्त झालेल्या माहितीनुसार तेवीसशे रुपये प्रति क्विंटल भावाने साखर विकावी लागत आहे. गेल्या आठ वर्षातील ही सर्वात मोठी घसरण समजली जाते. विक्रमी उत्पादन आणि जागतिक बाजारात मंदी यामुळे देशात साखरेचे भाव कोसळले अशी माहिती व्यापारी सूत्रांनी दिली. पंधरा मे पर्यंत देशात साखर उत्पादन सोळा टक्क्यांनी वाढून दोनशे अठ्ठ्याहत्तर लाख टनाच्या पुढे गेले आहे. आठ वर्षातील हे सर्वात जास्त उत्पादन आहे, कारण दोन हजार सहाच्या हंगामात देशाचे साखर उत्पादन दोनशे चौऱ्याऐंशी लाख टन झाले होते. त्यानंतर इतके उत्पादन झाले नव्हते. गेल्या वर्षीचे साखर उत्पादन अवघे दोनशे चाळीस लाख टन होते.
प्रजासत्ताक दिनानिमित्ताने लष्कराचे संचलन होणाऱ्या दिल्लीतील राजपथावर आता पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होणार आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जाहीर केल्यानंतरचा हा पहिलाच योग दिन आहे. या योग दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह तब्बल पंचेचाळीस हजार जण राजपथावर योग करतील. विजय चौकापासून ते इंडिया गेटपर्यंतच्या एक पॉईंट चार किलोमीटरचा राजपथाचा परिसर हा योग परिसर असणार आहे. राजपथावर इतक्या मोठ्या प्रमाणात प्रथमच कार्यक्रम होत असल्यामुळे सुरक्षा व्यवस्थेचे चोख बंदोबस्त ठेवण्यात येणार आहेत. त्यातच पंतप्रधान मोदीसह मंत्रिमंडळातील अन्य मंत्री देखील या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. सुरक्षेच्या कारणामुळे केवळ निमंत्रितांनाच या कार्यक्रमात प्रवेश दिला जाणार आहे. राजपथासह सतरा अन्य छोट्या आणि महत्त्वाच्या मार्गावर मिळून पंचेचाळीस हजार नागरिकांना योग करण्याची व्यवस्था केली जाणार आहे. यासाठी Morarji Desai National Institute for Yoga या संस्थेने योगची सीडी तयार केली आहे. ही सीडी मोठ्या एलईडी स्क्रीनवर दाखवली जाईल. त्यानुसार उपस्थित नागरिक योग करतील, असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर गुन्हे दाखल करावेत असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना यंदा वेळेत कर्ज मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. श्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यस्तरीय खरीप हंगामा आढावा बैठकीत आढावा घेताना बँकाबाबत आदेश दिले. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील बँकांकडून पीक कर्जाचे वाटप व्यवस्थित होत नाही. कर्ज वेळेत न मिळाल्यामुळे शेतमालाची उत्पादकता देखील घसरते. त्यामुळे पीक कर्ज वेळेत दिले पाहिजे असा आग्रह मुख्यमंत्र्यांनी धरला. शेतकऱ्यांना खरीप पीक कर्ज मिळण्यासाठी पुनर्गठनाची प्रक्रिया पंधरा जूनपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देखील बँकांना यावेळी देण्यात आला. पुनर्गठनामुळे कोणत्याही बँकेला शेतकऱ्याकडून कर्ज वसुली करता येणार नाही. या कर्जाचे तीन वर्षांसाठी हप्ते पाडण्यात येतील व पहिल्या वर्षी कोणत्याही शेतकऱ्याला व्याज भरावे लागणार नसल्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा आपोआप कोरा होणार आहे. तसेच यंदा राज्यात मंडळ स्तरावर दोन हजार ठिकाणी स्वयंचलित हवामान केंद्रे बसवण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतल्याचे या बैठकीत सांगितले आहे.
सततची नापिकी व कर्जबाजारीपणाला वैतागून एका छत्तीस वर्षीय तरुण शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना मांडवा येथील संगाबोडी परिसरात चोवीस मे दोन हजार पंधरा रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास घडली आहे. मागील पाच महिन्यातील शेतकरी आत्महत्येची ही चौदावी घटना असल्याने शेतकरी आत्महत्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. तालुक्यातील मांडवा येथील सतीश गोपाळराव कोकुरवार या शेतकऱ्याच्या वडिलांच्या नावे मांडवा शिवारात आठ एकर शेती आहे. या शेतीवर सतीश व त्याचे आई वडील आणि एक भाऊ गुजराण करत होते. सततची नापिकी व कर्जाचा डोंगर यामुळे सतीश हा विवंचनेत होता. त्याने हिवारातील लागवडीसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या किनवट शाखेतून तसेच खाजगी कर्ज घेतले होते. परंतु गतवर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे खरीपात लागवड केलेल्या बियाणांचे पैसेही निघाले नाहीत. त्यानंतर रब्बीतील हरभऱ्याच्या पिकावर आशा असतानाच गारपीट व अवकाळी पावसाने पिकाचे नुकसान केले. खरीप गेले, रब्बीही गेली. अशातच बँकेचे आणि सावकारी कर्जाचे व्याज वरचेवर वाढत चालल्याने सतीश हा वैकल्पग्रस्त होता. सरकारने कर्जाच्या पुनर्गठनाची हमी देऊनही त्याचा लाभ अद्याप या तालुक्यातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नाही. कर्जाची परतफेड आणि लागवडीसाठी पैसा कुठून आणावा या विचारात सतीश हा चिंताग्रस्त होता. या घटनेसंदर्भात मांडवा येथील नरसिंग इरपनुवार यांनी दिलेल्या माहितीवरून किनवट पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. शेतकरी सतीशच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, आई वडील, भाऊ असा परिवार आहे. सतीशचा रविवारी सायंकाळी मांडवा येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. येत्या पंधरा जून पासून नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार असून शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकांचे वाटप करण्यात येणार आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी दिली. गुरुवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे यांच्या अध्यक्षतेखाली शालेय शिक्षण समितीची बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पावडे, सुभाष राठोड, पुरुषोत्तम धोंडगे, बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, चित्तप्रकाश देशमुख, सविता बिरगे, स्वीकृत सदस्य बाबूराव पानगळे, बेग फारुख इब्राहिम यांची उपस्थिती होती. पुढे ते म्हणाले, एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी शिक्षण विभागानं घ्यावी. यासाठी गाव स्तरावर शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी ग्रामस्थांचे प्रबोधन करावे. तेरा जून रोजी शालेय व्यवस्थापन समितीची बैठक घेऊन समितीतील सदस्यांना बालकांचा शिक्षण हक्क कायदा याविषयी माहिती द्यावी. तसेच शाळा आणि शाळा परिसरात लोक सहभागातून स्वच्छता मोहीम राबविण्यात यावी. पंधरा जून रोजी या शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं शिक्षण विभागाच्या वतीनं फूल देऊन स्वागत करण्यात येणार आहे. चालू शैक्षणिक वर्षा विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविण्यासाठी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांतील आनंददायी शाळेतील विविध खेळांच्या माध्यमाने मुलांना बौद्धिक विकास होत असून याचा फायदा नियमित शाळेतील विद्यार्थ्यांना होईल, असे मत शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी सांगितले आहे. आता बातमीपत्र संक्षिप्त.
विविध ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची एकशे बत्तीसावी जयंती साजरी. हिट अँड रन मंत्रालयाच्या आगीत सलमानशी संबंधित सर्व फाईल जळून खाक. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र देओल ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल. कृषी विकास दर वाढविण्याचा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील दोनशे सोळा हुतात्मा स्मारकांची दुरावस्था. पावसाळ्यातील साथीच्या सात रोगावर आळा घालण्याची उपाययोजना करावी असा आदेश आरोग्य सभापती संजय बेळगे. आजचा सुविचार, जिंकायचं म्हटलं की योग्य वेळेला योग्य तो पत्ता बाहेर काढावा लागतो. वेळ चुकली तर हुकुमाचे पत्ते पण वाया जातात. व्ही व्ही देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जैतापूर प्रकल्पाच्या विरोधात शिवसेना मच्छीमारांच्या आंदोलनात सहभागी होणार. देशात साखरेचे भाव कोसळले, भारतीय बाजारात साखरेचे भाव दोन टक्क्यांनी घसरले. एकवीस जून रोजी राजपथावर आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होणार. राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर गुन्हे दाखल होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सततची नापिकी व कर्जबाजारीपणाला वैतागून किनवट तालुक्यातील मांडवा येथे सतीश कोकुरवार यांची आत्महत्या. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत शालेय पुस्तके, विद्यार्थ्यांचे फूल देऊन स्वागत होणार, शिक्षण सभापती संजय बेळगे. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.